इचलकरंजी येथील विशाल आप्पासो लोकरे याचा खून केल्याप्रकरणी आरोपी सागर मोहन वाघमारे वय एकोणतीस वर्ष, संतोष बळवंत मुन्नोळी वय एकवीस वर्ष आणि यश अरुण चौगुले वय सव्वीस वर्ष, सर्व राहणार संतमाळा इचलकरंजी या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास उत्तम चौकात विशाल यांचा खून झाला होता. याची फिर्याद त्याच्या नातेवाईकांनी इचलकरंजी पोलीस ठाण्यात दिली होती. या दिलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी या झालेल्या खुनाचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला आणि इचलकरंजी पोलिसांना खुनाचा गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने पोलिसांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेऊन आरोपींचा शोध घेत असताना इचलकरंजी पोलिसांना या खुनातील आरोपी यश अरुण चौगुले हा पंचगंगा साखर कारखान्याजवळ असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी त्याला संतमळा येथून ताब्यात घेतले. तर सागर वाघमारे आणि संतोष मुन्नोळी यांनी आपले फोन बंद करून ठेवले होते. त्यांचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला हे दोघे सावंतवाडी येथे रेल्वे स्टेशनवर थांबल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी तात्काळ तेथे जाऊन या चौ- या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एकमेकांच्याकडे रागाने बघितल्याच्या कारणावरून विशाल लोकरे याला शुक्रवारी रात्री दहाच्या सुमारास उत्तम चौकात त्याला मारहाण करून तेथे जात असताना जात असलेल्या उसाच्या ट्रॉलीखाली ढकलून देऊन त्याच्या पोटात पोटावर, डोक्यात आणि मांडीत गंभीररित्या मारहाण करून खून केल्याची कबुली दिली आहे. या तिघांना अटक करून पुढील तपासासाठी इचलकरंजी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. याचा पुढील तपास इचलकरंजी पोलीस करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.